सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा प्रचंड जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. कोणकोणत्या भागामध्ये हा पाऊस होणार आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस हा रजेवर असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज रात्री दहा नंतर मध्यरात्री तसेच चार ऑगस्टला कोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण मराठवाड्यापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज आपल्याला या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, नांदेड, परभणी, माजलगाव, परळी, अहमदपूर, केज, बीड, गेवराई, पैठण या भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तसेच अहमदपूर, उदगीर, लातूर, औसा, तुळजापूर या ठिकाणी धाराशिव, कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये या तालुक्यांमध्ये देखील आपल्या मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर या ठिकाणी अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. कालच्या तुलनेमध्ये विदर्भामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, वर्धा या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु या ठिकाणी भंडारा व गोंदिया या भागामध्येच आपल्याला पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर पाहायला मिळतोय. या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सोलापूर, अकलूज या ठिकाणी नगर या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये तर पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार ही कायम असणार आहे मित्रांनो. नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर मराठवाडा, विदर्भ तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर खानदेश, उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.